पोचलेले. रस्त्यानं चालताना पायांच्या बलानं पाखरं उडून गेली म्हणून सुद्धा हळहळ व्यक्त करणारे, पण वेळ आल्यानंतर विद्रोही वृत्ती दाखवणारे विश्वसंत, विश्ववंद्य, विश्वभूषण श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा गोडसा चिंतनीय अभंग आहे. आणि या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय वैष्णव कोणाला म्हणायचं, म्हणजे वारकरी कोणाला म्हणायचं आणि वारकऱ्याचा धर्म कोणता आहे याचं सुंदर असं गोड असं वर्णन तुकोबारायांनी अभंगामधून केलेलं आहे. कीर्तन सेवेला प्रारंभ करण्या अगोदर थोडंसं छोटंसं प्रास्ताविक द्यायचं ते असं, आज या ठिकाणी आपल्या या पिंपळवाडी गावामध्ये वैकुंठवासी संभाजी महाराज भोंडवे व वैकुंठवासी परमपूज्य सीताराम महाराज शर्मा यांच्या कृपा आशीर्वादानं हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेला अखंड हरिनाम सप्ताह, या अखंड हरिनाम सप्ताहामधील आजचं हे या तिसऱ्या वर्षातली तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा सर्व ग्रामस्थ मंडळी, आयोजक, नियोजक सर्वांच्या वतीनं माझ्या वाट्याला आलेली आहे. खरं तर ह्या कार्यक्रमासाठी खास करून ज्यांचा आग्रह झाला ते तुमच्या जवळच्या बारड गावातले उद्धवदादा थोरात साहेब, त्याचबरोबर आमच्या शेजारीनबाई म्हणण्यापेक्षा ती माझी अगदी मोठ्या बहिणीसारख्या आहेत मला. आम्ही एकाच ठिकाणी श्रीगोंद्यामध्ये एकाच बिल्डिंगमध्ये राहतो. त्या शेजारी म्हणून आमच्या शेजारी राहायला आल्या, पण आम्ही एकाच कुटुंबातले असल्यासारखं 3-4 वर्षापासून आम्ही जवळजवळ 4 वर्षापासूनची आमची मैत्री आहे. त्याच्यामुळं आमचं शेजारणीचं आणि मैत्रिणीचं नातं कमी आहे. त्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या, मी त्यांची लहान बहीण असल्यासारखे. ते थोरात साहेब, स्वातीताई थोरात त्यांच्या आग्रहाखातर, त्याचबरोबर उत्कृष्ट असं नियोजन या सप्ताहाचं जे करतात ते पिंटूदादा पाटील, त्याचबरोबर त्यांच्या मिसेस सुचेताताई पाटील, सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्व आयोजक नियोजक, सप्ताह कमिटी या सर्वांच्या सहकार्यानं सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. कारण अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करणं हा एकट्याचा खेळ नाही. चांगलं जर करायचं असेल तर सगळ्या मंडळींचं सहकार्य करावं लागतं, असावं लागतं. आता तुमच्या गावामध्ये सप्ताह आहे, सप्ताह म्हटल्यानंतर साहजिक आहे तुम्हाला पत्रिका छापाव्या लागल्या, बरोबर, जाहिरात करावी लागली, गायक मंडळी या ठिकाणी बोलवावी लागली, वादक मंडळी या ठिकाणी बोलवावी लागली, मृदंगाचार्य बोलावे लागले, हार्मोनियम वादक आहे, साऊंड सिस्टीमवाले बोलावे लागले. आता सभा मंडप रेडीमेड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मंडपाचा खर्च थोडा कमी झाला, पण चोपदार बाबांना इथं तयार होऊन यावं लागलं, लोकांना सांगावं लागलं काय सप्त्याचं आयोजन केलंय, कीर्तन ऐकायला या. कीर्तनकारांना तारखा द्याव्या लागल्या, चार चार वेळा एका एका माणसाला फोन करावा लागला. काय सांगावं लागलं लोकांना? कीर्तन ऐकायला या, कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग.
हरे रूप.
कीर्तन ऐकल्यानंतर चांगलं होतं.